नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
इंदापूर तालुक्यातील व्याहळी रूपांतरित साठवण पाझर तलाव व्याहळी संबंधित कामाची चौकशी करा, सामाजिक कार्यकर्ते सागर पवार यांची मागणी. मौजे व्याहळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ औरंगाबाद अप्पर आयुक्त जलसंधारण तथा मुख्य अभियंता मृद व जलसंधारण प्रादेशिक विभाग पुणे यांच्यामार्फत चालू असलेले रूपांतरित साठवण तलाव व्याहळी कामाचं चौकशी करावी. तसेच आतापर्यंत झालेले संबंधित काम हे निकृष्ट दर्जाचे झालेले आहे असे दिसून येत आहे. तरी संबंधित काम हे अर्जदारास व ग्रामस्थांना कामाबद्दल माहिती ही काम चालू असलेल्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या संबंधित अधिकारी व कामाचे प्रमुख ठेकेदार यांनी समजावून सांगण्यात यावे. तसेच सुरू असलेले काम हे एस्टिमेट पद्धतीनं चालू आहे. तसेच संबंधित काम ग्रामस्थांना व अर्जदारांना समा समजावून सांगतेवेळी कामाचे प्रमुख ठेकेदार उपस्थित असावे अशी मागणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे रूपांतरित साठवण तलाव व्याहळी या कामांमध्ये काम करत असताना संबंधित काम हे नियोजित ठिकाणी न करता इतर ठिकाणी चालू आहे असे दिसून येते. त्यामुळे तलावाची साठवण क्षमता कमी झालेली आहे असं दिसून येत आहे. संबंधित कामाची चौकशी ही आठ दिवसाच्या आतमध्ये करण्यात यावी व एस्टिमेट पद्धतीने काम चालू करण्यात यावे. सदर कामाची चौकशी न झाल्यास सामाजिक कार्यकर्ते सागर पवार आमरण उपोषण करणार असल्याची माहिती सह्याद्री न्यूजला यावेळी बोलताना दिली आहे.
हा, या भराव्याचं जे काम झालंय ते का चुकीचं झालंय का बरोबर झालंय मामा?
पूर्वीच्या बेसिकली जागेत जो भरावा व्हायला पाहिजे होता तो त्या ठिकाणी न जाता एक शंभर फूट तो भरावा अ, ज्या ठिकाणी पाणी स्टोरेज होतं त्या ठिकाणी तो भरावा टाकला गेला. आणि त्याच्यानंतर अ, पूर्वी असं आम्हाला मीटिंगमध्ये बोलले होते की बाबा एकवीस फूट खोलीकरण आहे या तळ्याचं, आणि ते एकवीस फूट जर खोलीकरण झालं तर बऱ्यापैकी पाणी स्टोरेज होऊ शकतं आणि त्याचा फायदा जवळजवळ बारा ते तेरा गावांना होऊ शकतो. हे नैसर्गिकरित्या ही जागा खूप सुंदर आहे, पण त्याचा उपयोग जसं आम्ही तळतळीने सांगतो तसं शासनाने सुद्धा त्याची तळतळीने त्याचं काम पूर्ण पाडा पाडायला पाहिजे होतं, पण ते काही आम्हाला दिसत नाही.
सात कोटी रुपये जो खर्च झाला हे पाण्यात गेला म्हणा.
आता तो त्यांनी किती खर्च केला हे त्यांना माहिती, पण आज त्याचा आम्हाला इथं काहीच ओप ओपनिंग दिसतच नाही.
याचा शेतकऱ्याला काय फायदा होणार?
हा, त्याचा कसा होणार फायदा आहे? हा भरावा सुद्धा टिकणार नाही.
नुसती माती टाकली,
टकलादू भरावा आहे तो, एवढा मजबूत भरावा नाही. पूर्वी माझ्या डोळ्यासमोर मी लहान असताना एक आम्ही सात आठ वर्षाचे होतो त्यावेळी बैलगाडीने पाणी टाकून त्या ठिकाणी लोकांनी मॅन्युअली काम करून त्या ठिकाणी बाबा ट्रॅक्टर रोलरचा वापर करून हा भरावा दाबून तयार केलेला आहे. इथं इथं कुठल्याही प्रकारचा रोल आम्हाला पाहायला मिळाला नाही.
रोलिंग केलेलं नाही, पाणी मारलेलं नाही, फक्त माती आणून टाक.
नाही नाही, फक्त त्या ठिकाणी भरावा फक्त पोकलेनच्या माध्यमातून फक्त भरावा भरलेला आहे.
आता ते आम्ही तर आम्ही म्हणू शकत नाही शेतकरी तुम्ही बिल काढण्यापुरतं करता. आमचं फक्त एकच तळतळ आहे की हे आमच्या गावाचा विकास ह्या तळ्यावर संपूर्ण अवलंबून आहे आणि तेच जर काम तुम्ही निकृष्ट दर्जा जर कर, कर केलं असेल त्याचा उपयोग काय?
हे
काय मामा, इथं भराव्याचे हद्द बदलले, हात घेतलाय हा
बारावीच्या हा बारावीच्या हद्द बदलली या बारावीची इथल्या हद्द बदलली.
मोठे.
खाली इथं बारा होता पन्नास साठ फूट, ते वर घेतलाय. आणि शिवाय इथं शेजारी शेतकरी आहेत का नाही, त्यांच्या हद्दीत सांडावा घातलाय. सांडावा इथनं होता, ते आता त्यांच्या हद्दीत घेतला, त्यांचं नुकसान होणार आहे. आणि शिवाय एकवीस फूट खोल होतं म्हणते, पण ते आता म्हणते खोलीचं काय आमच्याकडे काय नाही.
हे काम बरोबर चाललंय का चुकीचं आहे?
चुकीचं चाललंय. ते म्हणतात एकवीस फूट खोलच नाही ना म्हणतात.
चुकीचं. मग हे काम बिल पण काढले असं कळतंय.
काढ बिलं काढले असते.
या व्याहळी गावामध्ये सध्या अं, तलावाचं पुनर्भरणाचं काम चालू आहे. तर या पुनर्भरण तलावाच्या कामात निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे आणि हे काम इतर ठिकाणी म्हणजे बाजूला घेण्यात आलं, दुसरीकडे बाजूला घेण्यात आलं आहे. नेमक्या तुम काय तक्रार आहे तुमची आणि नेमक्या काय मागण्या तुमच्या, कसं तलाव झालं, काम झालं पाहिजे?
प्रथमतः अ, मी सागर पवार की एक गेले एक वर्ष झालं या कामाचा पाठपुरावा करतोय की व्याहळी गावामध्ये अ, हा तलाव एक बहात्तर ते त्र्याहत्तर साली झालेला ब- हा भराव आहे, म्हणजे पाझर तलाव आहे. ते लोकांनी अ, डोक्यावरती माती टाकून म्हणा हे करा नाही का, सगळ्या गोष्टी त्यांनी प्रॉपर केलेल्या आहेत. पहिलं बैलगाड्या वगैरे हे त्या गुणून केलेल्या आहेत. आता जे काय पुनर्वसनचं काम म्हणजे थोडक्यात रूपांतरित पुनर्भरणाचं त्याचं जे काय काम चालू आहे पाझ पाझर तलावाचं शासनामार्फत जे काय चालू आहे तर ते अतिशय निकृष्ट दर्जाचं चालू आहे.
पुनर्भरण
मी वारंवारपणे संबंधित अधिकारी असतील, अ, ठेकेदार असतील, ह्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे, माहिती अधिकार पण दिलेले आहेत, तक्रारी अर्ज पण केलेले आहेत.
नेमके काय मग ते तक्रारदार असतील म्हणजे तुमची कॉन्ट्रॅक्टदाराकडून काय नेमकी मागणी आहे, काय त्यांनी काम निकृष्ट केलं किंवा काय तक्रार आहे तुमची?
तरी प्रथमतः मी अ, माहिती अधिकार मागितला त्यांना अ, अकरा सहाला, म्हणजे हा सा हा ते एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे.
कामाच्या बाबतीत काय तक्रार आहे, काम कसं केलं,
प्रॉपर ज्या ठिकाणी व्हायला होतो व्हायला होतं ते अ, त्या ठिकाणी झालेलं नाहीये.
जागा बदल.
त्याच्यामुळं त्याच्यामुळं ते अदर ठिकाणी म्हणजे स्टोरेजच्या बाजूला ते जे काय भरावा आ- आहे तो आतमधल्या अ, म्हणजे स्टोरेज साईडला गेलेला आहे. त्याच्यामुळं कितीतरी लाखो कोटी अ, लिटरचं पाणी आहे ते स्टोरेज कमी होणार आहे. आणि तो मग म्हणजे व्याहळी गावासाठीच ह्याचा अ, अ, फायदा नाहीये, तर इथून जे खालची गावं आहेत, कौठळी असू द्या, तनपुरवाडी, कचरवाडी, निमगाव केतकी, अ, ह्या पूर्ण पूर्ण ह्या गावांना पण ह्या गावाचा अ, म्हणजे ह्या तलावाचा फायदा आहे. आणि हे काम पूर्णपणे आहे साडेसात कोटी रुपयाचं काम आहे. म्हणजे एस्टिमेट पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, बोर्डवरती दिलेलं आहे की साडेसात कोटी रुपयाचं काम आहे. मी त्याच्या संदर्भामध्ये मला त्यांनी स्पीड पोस्टनी एस्टिमेट सुद्धा पाठवलं, त्याच्यावरती लिगली कुठलंही त्याच्याबद्दल लेटर दिलेलं नाहीये किंवा त्याच्यावरती कुठल्या साईन संबंधित अधिकाऱ्यांच्या साईन नाहीयेत किंवा शिक्का नाहीये, काहीच नाहीये.
तर त- त्यांना मी त्याच इस्टिमेट संदर्भामध्ये मला समजावून सांगा किंवा गावकऱ्यांची पण तीच मागणी आहे की तुम्ही जे काय दिलेले इस्टिमेट आहे किंवा तुमचं जे काही काम चालू आहे, संबंधित ठेकेदार किंवा ते अधिकारी ह्यांना पूर्णपणे मी त्यांना हे मागणी केली आहे की अ, तुम्ही इथं येऊन स्पॉटवरती येऊन तुम्ही आम्हाला ते समजावून सांगा. जर तसं नाही, स- आ- मी त्यांना एक अर्ज केलेला आहे, त्यांना आणखीन दोन दिवसाचा अवधी आहे आणि जर त्यांनी तसं नाही केलं तर आम्ही अ, इंदापूर कचेरीसमोर उपोषणास बसणार आहे.
आता हा सांडवा जो घातलेला आहे त्यांनी तो ए- एखाद्या शेतकऱ्याच्या म्हणजे एका शेतकऱ्याच्या अं, शेतात जातोय, त्याबद्दल काय सांगा?
हम्म. हा. आता तेच विषय झालेला आहे की हे भराव्याचं काम जे आहे स्टोरेजच्या बाजूला आल्यामुळं जो काय भरावा जो- सांडवा जो आहे तो असताना बेचाळीस मीटर सांडवा आहे, तर तो जातो एका शेतकऱ्याच्या रानामध्ये, तर तो शेतकरी काय तिथं तो करून देत नाहीये. जर दुसऱ्या साईडला गेलं तर दुसरा शेतकरी करून देत नाहीये. ह्याच्यावरती मार्ग काय काढणार? संबंधित अधिकाऱ्यांना बोललं तर ते टोलाटोलीची उत्तरं देत आहेत, ठेकेदारांना बोललं तर ठेकेदार ही टोलाटोलीची उत्तरं देत आहेत. कुठल्याही बाबतीमध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये काही एक अ, निष्कर्ष अनुमान ते काढत नाहीयेत.
काम पूर्ण झाले का?
काम पूर्ण झालेलं नाहीये, ह्याच्या आणखीन काम बऱ्यापैकी अ, काम पेंडिंग आहे. फक्त त्यांनी जे हे काम जे ह्याचे वॉलचं पण काम केलेलं आहे ते पण निकृष्ट दर्जाचं केलं आहे. पूर्णपणे काही ठिकाणी गज दिसत आहेत, त्यांना मात बुजवू नका म्हटलं होतं, ह्याच्यावरती पाणी व्यवस्थित मारलेलं नाहीये. अ, तुम्ही पण ते बघू शकता की कुठल्या पद्धतीने काम झालेलं आहे. तुम्हाला जे माझ्याकडे जे काही फोटोज व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मी शेअर करतो.
हे जे काम जे तुम्ही म्हणताय निकृष्ट दर्जाचं झालं किंवा एस्टिमेट कॉपीप्रमाणे झालं नाही, ते संबंधित तुम्ही इंदापूर तालुक्याच्या पक्षाला भेटला आहात का? त्यांच्या कानावर घातलं का?
मी तुम पहिल्यांदा इस्टिमेट कॉपी जी मला भेटली तर मी ते अ, आपले विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे अ, यांच्याकडं मी ते कॉपी घेऊन गेलो. तर अ, ते बोलले की अ, ठीक आहे चालेल, काही नाही, तुझ्या पद्धतीनं तू लिगली चालू देत, मी बोलून घेतो त्यांच्याशी.
त्यांनी काय पाठपुरावा केला का आता?
अ, तसंच काहीच मला तर काही जाणवलेलं नाही आहे. मी परत नंतर अ, माजी सहकार मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना पण मी ते केलं, पण त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कॉल वगैरे करून ते थोडंसं पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, पण अ, नंतर पण अधिकाऱ्यांनी नंतर हेळसांड चालू केलेली आहे. त्याच्यानंतर मी अ, सुप्रियाताई अ, विद्यमान खासदार त्यांना पण मी लेटर दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे की बुवा ह्याची कामाची पूर्णपणे चौकशी व्हावी. आणखीन अ, परत नंतर अ, अ, भरणे मामांना पण दिलेलं आहे, पाटील साहेबांना पण दिलेलं आहे. टोटल सगळ्याला संबंधित अधिकारी पुणे अ, ह्यांचं जलसंधारणचं ऑफिस आहे, पुणे हेड ऑफिसचं, त्यांना पण एक मेलद्वारे मी कळवलेलं आहे की हे पत्र किंवा हे काम कुठल्या दर्जाचं झालेलं आहे हे तुम्ही चौकशी करावी व प्रमुख ठेकेदार कोण आहेत हिवरे म्हणून त्यांनी इथं यावं, ते गावकऱ्यांना समजून सांगावं की बाबा कुठल्या पद्धतीने हे काम झालेलं आहे, हे काम योग्य पद्धतीने आहे. ते आम्हाला असं वाटायला लागलेलं आहे आता की हे जे काम केलेलं आहे जरी त्यांनी एस्टिमेट पद्धतीने केलेलं असेल तरी पण हे आम्हाला असं वाटतंय की हे एस्टिमेट पद्धतीने काम झालेलं नाहीये, का तर ते आमची वारंवारपणे हे टाळाटाळ करतात इथं की एक, अं, कुठल्याच पद्धतीने हे सांगत नाहीयेत.
ती जी ठेकेदार आहे तर त्या ठेकेदाराच्या ह्याच्यावर तुम्हाला काय राजकीय चूक वाटतं हे काम होत नाही, परत टाळाटाळ केली जाते.
साहजिकच वाटतंय का तर अ, जर ते जर त्यांचा जर कोणाचा हात नसेल तर अ, किंवा असेल तर त्याच्याशिवाय ह्या गोष्टी घडू शकत नाहीयेत.
मला सांगा, या इंदापूर तालुक्यामध्ये मलिदा गँगचा सुळसुळाट झालाय, त्या तुमच्या व्याहळी गावामध्ये इंदापूर तालुक्यात या भराव्यात कोण मलिदा गँगवाला घुसलाय का, काय सांगाल?
आता ते तर अ, ह्या कामाच्या दर्जावरूनच समजून येते की तसं जर मलिदा जर अ, कोणी खाल्लेला नसेल किंवा खाल्लेला असेल तर त्याच्या खाल्लेला असेल तरच ते असं निकृष्ट दर्जाचं काम होऊ शकतंय. आणि
मग तुम्हाला काय कागदपत्र अं, मागणी केली तुम्ही तर तुम्हाला दिले नाहीत कॉन्ट्रॅक्टदारांनी किंवा शा- शासकीय अधिकाऱ्यांनी?
माहितीच्या अधिकारामध्ये मागून सुद्धा मला त्यांनी माहिती पूर्णपणे दिलेली नाहीये. मी एक अ, माहिती अधिकारामध्ये अपीलमध्ये सुद्धा गेलेलो आहे. तर अ, ग्रामपंचायतला सुद्धा ह्याची चौकशी केली मी, तर मला तिथून सांगण्यात आलं, मी तोंडी विचारलं, लेखी विचारलेलं नाही त्यांना, तोंडी विचारलं की बाबा मला तुम्हाला अ, ह्या तळ्यासंदर्भात एस्टिमेट दिलेला आहे का? सरपंचांनी, ग्रामसेवकांनी, सदस्यांनी मला सांगितलं की ह्याच्याबद्दल मला कुठलीही एस्टिमेट कॉपी ह्यांनी दिलेली नाहीये. मग हे पूर्णपणे मनमानी ठेकेदार आणि अ, हे अ, अधिकारी हे ह्यांचा मनमानी कारभारपणा चाललेला आहे. ह्याच्या पाठीमागं काहीतरी राजकीय अ, हात असू शकतो किंवा वरद असू शकतो. त्याच्यामुळे ह्या पूर्णपणे ह्याचा पाठपुरावा व्हावा हे ग्रामस्थांची एक मागणी आहे आणि ह्याची चौकशी व्हावी ह्या कामाची पूर्णपणे, एवढीच मागणी आहे आमची.
समजा आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे नेमकं? अधिकारी काय दाद देत नाही तर राज्य राज्यकर्ते तुम्हाला काय दाद दाद देत नाही तर प्रशासन ठेकेदार बी काय तुम्हाला विचारत नाही, मनमानी कारभार, तर मग तुमची याच्या पुढची भूमिका काय असणार आहे?
आत्ता आम्ही एक आणखीन अ, अपीलचा पत्रव्यवहार करणार आहे. पत्रव्यवहार केल्यानंतर आम्ही अ, एक अ, थोड्या दिवसात म्हणजे आम्ही अ, इंदापूर कचेरीसमोर उपोषणच बसणार आहोत सर्व शेतकरी.
मला नाही न्याय नाही मिळाला तर
आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही इंदापूर कचेरीसमोर अ, आमरण उपोषण करणार आहे.